यांच्यामध्ये एक सामंजस्य करार झाला आहे, ज्यामध्ये 7 विविध क्षेत्रांमध्ये गुगलच्या मदतीने आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून.
नमस्कार मंडळी, तुम्ही जे शेतामध्ये पीक घेतात, कीड, रोग, अळी हे सगळं काही त्याच्यावरती येतं. मात्र आता गुगल आणि महाराष्ट्र सरकार यांच्यामध्ये सामंजस्य करार झालेला आहे. त्यामुळे गुगलचे जे ॲप्लिकेशन आहे ते सांगणारे, AI तंत्रज्ञान सांगणारे की तुमच्या शेतामध्ये काय तुम्ही लावू शकता, ते कितव्यात किती प्रमाणात चांगलं येणार आहे आणि हे उत्पादन किती होऊ शकतं शेतकऱ्यांसाठी, हे सगळं AI तंत्रज्ञान गुगलचं तुम्हाला तुमच्या ॲप्लिकेशनवरती मिळणार आहे. त्यासाठी महाराष्ट्र सरकार आणि गुगल यांच्यामध्ये आज करार करण्यात आलेला आहे, सामंजस्य करार झालेला आहे. त्यामुळे पुढील काही काळामध्ये AI तंत्रज्ञान वापरून तुम्ही तुमची शेती ही कशी विकसित आणि डेव्हलपमेंट कशी करू शकता. चला तर उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याच आपण तोंडून ऐकूयात आज काय झालं नेमकं गुगल आणि महाराष्ट्र शासनामध्ये.
आपल्याला महाराष्ट्रात कशी वापरता येईल या संदर्भातला हा करार आहे, ज्यामध्ये शेतीचं क्षेत्र आहे किंवा सस्टेनेबिलिटीचं क्षेत्र आहे किंवा याच्यामध्ये स्टार्टअपचं क्षेत्र आहे, हेल्थकेअरचं क्षेत्र आहे, अशा विविध क्षेत्रांमध्ये आम्ही एकत्रित काम त्या ठिकाणी करणार आहोत. स्किलिंगचं क्षेत्र आहे आणि आज ज्या प्रकारे आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे लोकांचं जीवन बदलू शकतं, वेगानं बदलू शकतं, गव्हर्नन्स आणि डिलिव्हरी सिस्टीम बदलू शकते, त्याचा सगळा उपयोग आम्ही करणार आहोत. काही ॲप्लिकेशन्स आम्हाला आता या ठिकाणी त्यांनी दाखवले की ज्याच्यामध्ये आता त्यांच्या ॲप्लिकेशनमुळे थेट शेवटचा जो शेतकरी आहे त्याच्या जमिनीचं त्या ठिकाणी तिथे त्यांनी काय पेरलं पाहिजे किंवा काय पेरलं आहे, त्याची वाढ कशी झाली आहे, इथपर्यंत प्रत्येक गोष्टीचं मॉनिटरिंग किंवा डेटा हा आपल्याला मिळू शकतो. आणि तोही शेतकरी आपल्या मोबाईल ॲपवरनं त्यांनी काय वापरलं पाहिजे, त्याच्यावर कुठली कीड येऊ शकते, ती कशा प्रकारची कीड आहे, ती न येण्याकरता काय केलं पाहिजे, अशा सगळ्या गोष्टी या त्यांना मोबाईल ॲप्लिकेशनवरनं कळू शकतात. अशा प्रकारचे अनेक ॲप्लिकेशन्स, म्हणजे आता त्यांनी एक ॲप्लिकेशन आम्हाला दाखवलं की ज्याच्यामध्ये त्यांनी नाशिकमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं मॅपिंग केलं आहे आणि साधारणपणे किती कांदा होऊ शकतो, कारण आपल्याला माहिती आहे की पीक जास्त झालं की भाव पडतात, पीक कमी झालं की भाव वाढतात, तर त्या संदर्भात रिअल टाईम आपल्याला त्याचं मॉनिटरिंग करता येईल, डेटा देता येईल, अशा प्रकारचे ॲप्लिकेशन्स तयार केले आहेत. किंवा हेल्थकेअरच्या क्षेत्रामध्ये
या सर्वांमुळे आता तुमची शेती, आपली शेती विकसित कशी करू शकता हेच बघायचं आहे. गुगल आणि महाराष्ट्र सरकार यांच्यामध्ये तर करार झालेलाच आहे, मात्र ही तंत्रज्ञान केव्हा आपण शेतीमध्ये वापरू शकतो हे मात्र त्यांनी अद्यापपर्यंत स्पष्ट केलं नाही. पण येणाऱ्या पुढील काळात तुम्हाला हे तंत्रज्ञान तुमच्या मोबाईलवरून तुमच्या शेतामध्ये जे तुम्ही लावताय त्याला योग्य भाव अंदाज आणि पावसाचा अंदाज, तुमच्या शेतात काय पेरू शकता, ते पीक कसं येईल, ही सर्व माहिती तुमच्या मोबाईल ॲप्लिकेशनवरती मिळणार आहे. माहिती आवडल्यास नक्की शेअर करायचं आहे. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.